नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आई तेजस आणि मानसीला लग्ना अगोदर भेटायचं नाही असं बोलतात. त्यावर तेजसला खूप महत्त्वाचं मानसीला बोलायचं असतं. त्यावर तो आपल्या मित्रांना बोलतो की काहीतरी सुचवा की जेणेकरून मला मानसीला बोलता येईल. त्यावर खूप विचार करून एक मित्र बोलतो की माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली. फक्त आपल्याला आई किचनमध्ये येऊ देत नाही ना. आणि मानसी तिथे प्रसादाचा शिरा बनवत असते. त्यावर तेजस आणि त्याचे ते दोन मित्र काय करतात की साडी घालतात आणि तिथे जातात. तेथील बायकांना बाहेर जायला सांगतात. त्यावर मानसी शिरा बनवत असते तर लगेच म्हणते, मावशी मला त्या डब्यातील वेलची पूड द्या. त्यावर तिथे तेजस आलेला असतो आणि तो डब्बा घेतो, मानसीच्या हातामध्ये देतो. मानसी बघते तर हे काय मी उपमा नाही बनवत, मी शिरा बनवत आहे असं म्हणून तेजसच्या हातामध्ये पुन्हा डब्बा देते. त्यावर त्याचा हा अवतार बघून एवढी घाबरते, खूप घाबरते आणि ओरडायला लागते. त्यावर लगेच तेजस म्हणतो, ओरडू नका, तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही हे नाटक केलेलं आहे. त्यावर शांत बसा आणि मानसी शांत होते. तेजसला सुरेश दादा बोलतो की तुम्ही आता दोघं काय बोलायचं आहे ते बोला, तोपर्यंत आम्ही दोघं कांदा चिरतो. आणि तेजसचा छोटा भाऊ हा बाईच्या ॲक्टिंगमध्ये बोलतो. त्यावर तेजस म्हणतो, ए आता आपणच आहोत ना, तर मग बोल ना आपल्या आवाजामध्ये, का असं नाटक करतो? त्यावर भाऊ म्हणतो की नाही, ॲक्टिंग म्हणजे ॲक्टिंग. त्यावर मानसी बोलते the great. आणि सुरेश दादा बोलतो की मी आता बाहेर जातो, मला खूप या साडीमध्ये गरम होतो आणि मी बाहेर थांबतो. त्यावर तेजस बोलतो की हो दादा तू बाहेर थांब, कोणी येतं का बघ. तोपर्यंत छोटा भाऊ म्हणतो मी कांदा चिरायला घेतो आणि तो कांदा चिरू लागतो. सुरेश दादाला छोटा भाऊ म्हणतो, अरे तू साडी घेतली आहे जपून, जर एखाद्या बाप्प्याने बघितलं ना तर तुझ्या मागं लागेल, जरा जपून हा जपून राहा असं म्हणून सुरेश दादा बाहेर जातो आणि छोटा भाऊ खाली बसायला लागतो. त्यावर तो म्हणतो, बाईचं जीवन खूप कष्टाचं आहे ग बाई बाई, आवाज फक्त बाईचा आहे आणि कसं दिसतं रे सुयोग ते, असं म्हणून तेजस आणि मानसी यांना दोघांना खूप हसू येतं. तो पूर्ण बाईची ॲक्टिंग करीत असतो. मानसी बोलते की हे एवढं सगळं काहीही करायची गरज नव्हती, तसंही आपण उद्या बोललोच असतं ना राष्ट्रगीत.
असं तेजसला म्हणते. आता नाही बोलू शकत आपण, आपल्याला परवानगी नाही आहे. त्यावर लगेच तेजस बोलतो, प्लीज मानसी, प्लीज प्लीज दोन मिनिट थोडंच बोलायचं आहे. त्यावर तेज मानसी बोलते, तेजस एवढं काय महत्त्वाचं बोलायचं आहे, इथे तर मावशीही आहे. आहे महत्त्वाचं लक्की जाम. आणि मानसी गॅस बंद करते आणि तेजस काय म्हणतो ते ऐकते. सूरज इकडे त्याच्या बायकोला भेटायला आलो असतो आणि तो तिला घेऊन देवीच्या मंदिरात येतो आणि तिला म्हणतो की आज आपण खूप दिवसांनी देवी आईच्या कृपेने एकत्र आलेलो आहे, तर आपण आशीर्वाद घेऊया. दोघेही आशीर्वाद घेतात आणि सूरज आपल्या खिशातून पैसे काढतो आणि तिला म्हणतो, हे ठेव, मी चॉकलेट विकले आहे ना त्याचे हे पैसे आहे. त्यावर बायको म्हणते की हे चॉकलेट तुम्ही विकले ना तर मग हे पैसे तुम्हीच ठेवा तुमच्याजवळ, मला खूप अभिमान वाटत आहे तुमचा, पण हे पैसे तुमचे आहे. आणि सूरज आपल्या बायकोला म्हणतो की प्रत्येक वेळेस तू मला न सांगता माझ्या खिशामध्ये पैसे ठेवून गेलीस, पण आता मला मात्र माझ्या जबाबदारीचं भान आलं आहे, हे ठेव असं म्हणून तो आपल्या बायकोच्या हातामध्ये पैसे देतो आणि ती त्यातून एक नोट काढते, सूरजच्या हातामध्ये देते आणि तो म्हणतो हे काय? त्यावर ती म्हणते की हे देवी पुढे ठेवा आणि तो ती नोट दे देवी पुढे ठेवतो आणि दोघेही आशीर्वाद घेतात. सूरज, आज आपण इतक्या दिवसांनी एकत्र उभे आहोत इथं, ते फक्त आणि फक्त मानसी आणि सूरज भाऊजींमुळं असं बोलत असते. त्यांनी खूप केलं आपल्यासाठी सूरज, आपण उद्या त्यांचं लग्न आहे, आपण त्यांना आहेर देऊया का लग्नामध्ये? आणि सूरज म्हणतो मी मोठा भाऊ आणि तू वहिनी म्हणून आपण काही केलंच नाही ना त्यांच्यासाठी. लगेच बायको म्हणते एक्झॅक्टली, आपण त्यांना उद्या नक्की आहेर देऊया. तेवढ्यात सुरेशला आठवतं की आपण तेजस आणि मानसी यांना दोघांची बोलायला वेळ भेटावा म्हणून बाहेर थांबलो होतो. तर तो आपल्या बायकोला म्हणतो की मी मोठा भाऊ आहे ना, तर अनुभवाची ढोस त्याला देत आहे, त्यामुळं मला तिथे थांबायला पाहिजे. आणि असं म्हणून लगेच सुरेश दादा तिथून निघून जातो. त्यानंतर देवी आईची कृपा असं समजून हात जोडते आणि म्हणते खरंच देवी आई, आज आम्ही तुमच्यामुळे इथे आमची भेट झाली आहे असं तिला वाटतं आणि ती आपल्या पर्समध्ये पैसे ठेवायला लागते. तर तेवढ्यात तिला एक चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी मानसीने पाठवलेली आहे असं तिला वाटतं आणि ती वाचते. तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की ही दागिना जो आहे ना एका लाल रंगाच्या पुडीमध्ये तो पाठवलेला असतो. तर माझ्या लग्नामध्ये हा दागिना तुझ्या अंगावर दिसला पाहिजे प्लीज. का आला, कुठून आला असं काहीही प्रश्न विचारू नकोस वहिनी तू, असं बोलते. आणि तुझीच मानसी असं म्हणून आपलं बोलणं संपवते. आणि मानसी तेजसला बोलते की तुम्ही आत्ता म्हणत होता ना की तुम्हाला काही सांगायचं आहे म्हणून, तुम्ही बोलता का मी तुम्हाला बोलू? त्यावर तेजस बोलतो की तुम्हालाही मला सांगायचं आहे. मानसी म्हणते हो, मी आज खूप खूप खुश आहे असं बोलते. आणि तेजस तिच्याकडे बघ, माझ्यासाठी याहून आनंदाचा क्षण नाही. आणि हो, मला माहिती आहे माझ्या या आनंदाच्या क्षणाला आणखी एक आनंदाचा क्षण तुम्ही जोडणार आहे, जे माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि लगेच तेजस म्हणतो की मैत्रीचं नातं आता उरलं कुठं आपलं लकी जाम. आणि मानसी बोलते की काय झालं, असं का म्हणताय तुम्ही की मैत्री नाही? लगेच तेजस बोलतो की आत्ता क्षणापूर्वी तुम्ही म्हणालात की मैत्री नाही म्हटल्यावर लगेच लकी जामचा चेहरा कसा झाला असं तेजस मनामध्ये बोलत असतो. आणि मला यांचे आनंदाच्या क्षणी यांना दुखवायचं नाही, फार गावची बातमी यांना देऊन यांचा आनंद मला दुःखात घालवायचा नाही असं म्हणतो. त्यावर लगेच मानसी बोलते की अहो राष्ट्रहित बोला ना तुम्ही, आता तर तुम्हाला बोलायचं होतं. त्यावर तेजस बोलतं की नाही, काही नाही, आपलं लग्न होणार ना तर मग लग्नानंतरचं वेगळं नातं, म्हणून म्हटलं की आता आपली मैत्री नाही. ते ते लग्नानंतर ऑफिशियल आपण नवरा बायको म्हणजे ते लग्नानंतरचं नातं होणार ना आपलं. आता काय आपण मित्र नाही, आता आपण पार्टनर्स आहोत. त्यावर मानसी बोलती पार्टनर्स म्हणता आणि मित्र नाही. राष्ट्रहित आपण संसार करू नवरा बायकोसारखा, पण ही पार्टनरशिप मित्र मैत्रिणीची आहे. नवरा बायकोचं नातं हे खूप पवित्र असतं, पण ही मैत्री नाही गमावू शकत मी, असं मानसी तेजसला सांगत असते. आणि नवरा बायको.